आलो CSTला आलो आपण. ब्रिटिशकालीन घड्याळ आहे बघा. मुंबई metro कॉर्पोरेट एक्झिट दाखवलं A1ला, A2ला कुठला एक्झिट त्या पण होतो. तो कोड आपण ऑनलाईन जो काढतो ना ते म्हणजे सेकंड एस्केलेटर झालं. आता थर्ड एस्केलेटरवरून खाली उतरणार आपण. बघा ट्रेन आली आहे. बघा इंटिरियर आहे. हे बघा आपण आता उभे आहोत आपण. हे बघा, हे असं दिसतं बाहेरून. असा एंट्रन्स आहे metro A3 लाईनचा. मी जयंत सारंग आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आता मी ऑटोमध्ये आहे. माझ्यासोबत कोण आहे ते बघा, माझी बायको आहे. कारण की आम्ही आता चाललो ठाणा स्टेशन, साडी घातली ना त्यामुळे ठाणा स्टेशनवरून ट्रेनने ती गर्दी बिर्दी समजा असली तर, म्हणून आम्ही डायरेक्ट ठाण्याच्या एक ऑटोने चाललो. तर तिकडे आता तिकडून मग ठाण्यावरून गाडी पकडू. मी चाललोय, ती चालली ऑफिसला, त्यांच्याकडे फंक्शन आहे. मी चाललोय तिच्याबरोबर CSTलाच चाललोय, पण माझं काम वेगळं आहे. मी व्हिडिओ ब्लॉग करायला चाललोय. जे नवीन metro Line 3 जे चालू झाले अंडरग्राऊंड, त्याबद्दल मला तो ब्लॉग करायचा आहे. तुम्हाला दाखवायचं आहे नक्की कसं आहे आणि इकडे तिकीट बिकीट कसं काढायचं, कशावरून तुम्ही ऑनलाईन पण करू शकता, ते पण सगळं मी दाखवेन. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला भेटूया आपण डायरेक्ट CST स्टेशनला भेटूया. चला स्टेशन बघा, आज पण गर्दी आहे, काय काय जणांना सुट्टी दिली.
असं दिसत.
हा दिसत आहे ना, वरतून दिसतंय ना तिथं. आलो CSTला आलो आपण. ब्रिटिशकालीन घड्याळ आहे बघा. मित्रांनो हे मार्केट आहे आणि इथे दाखवत आहेत की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कोटक metro, इथून आतमध्ये जाऊ शकतो. वरतून मला दाखवायचं होतं पण इथून मी दाखवतो आता. हे सगळ्या बायकोच्या मैत्रिणी आहेत, म्हणजे सगळे कलिग्स. इथून आपण खाली आता उतरणार. बघत राहा व्हिडिओ. मुंबई metro corporation. मित्रांनो बाहेरून जर मार्केटून बाहेरून गेलो तर इथून आलो असतो मी. तिकीट कार्यालय आपल्याला पुढे जाऊन दिसेल आता. मित्रांनो हे बघा या साईडला Ballard estate port A3 A2 A1 एक एक्झिट आहेत. स्टेशनच्या बाहेर एक्झिट A4, A4ला कोणते एक्झिट, मुंबई प्लस क्लब असे सगळे एक्झिट दाखवले. A1ला, A2ला कुठला एक्झिट, त्याप्रमाणे तुम्ही बाहेर पडू शकता. तर मित्रांनो मी इथे मॅप दाखवलेत Mumbai metro railway corporation A1चा, ते कसं कसं आहेत, कसे कसे रूट आहेत ते सगळे दाखवलेत. आता फर्स्ट अंडरग्राऊंड झाला, सेकंड अंडरग्राऊंड इथून एस्केलेटरने आपण खाली उतरणार.
सही आहे, वरची डिझाईन सही आहे. वरती व्हेंटिलेशन आहे, त्यामुळे डिझाईनमुळे समजत नाही ते. मुंबई metro, हा मुंबई metro चा आराखडा आहे मित्रांनो. हे बघा, हे समोर तिकीट कार्यालय आहे, इथे तुम्ही तिकीट काढू शकता.
आणि metro चं तिकीट 10 रुपयापासून चालू.
ते स्कॅन होतो तो कोड आपण ऑनलाईन जो काढतो ना, ते म्हणजे फिजिकल कॉपी जरी असली तरी त्याच्यावर स्कॅन कोड असणार, तो स्कॅन करून तुला बाहेर एंट्री म्हणजे आतमध्ये एंट्री करायला भेटते. आता बघूया, मीच पहिल्यांदा आलो आहे, अजून किती उतरायचं आहे खाली. ते स्कॅन झाला, तिकडे चेकिंग झाली, आता आम्ही चाललो आहे. सगळे बघा दिलेत, बाहेर एक्झिट दिलेत, B1 B2 BA4 A3 A2 A1 हे सगळे एक्झिट दिलेले आहेत. कुठे कुठे तुम्हाला बाहेर पडायचं आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही एक्झिट होऊ शकता. सेकंड एस्केलेटर झालं, आता थर्ड एस्केलेटरहून खाली उतरणार आपण. भारी आरे झेवियर इथे, आणि हे सगळे वरती लोकेशन दिलेले आहेत, स्टॉप्स. हे सगळे आपले जे ग्लास डोअर दिसतात ते ओपन होतील. त्याच्या आतमध्ये ट्रेन्स आहे. सही अंडरग्राऊंड, थर्ड अंडरग्राऊंडमध्ये ट्रेन्स आहेत. आता दिसेल तुम्हाला, थोडा बघा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. बघा ट्रेन आली आहे, आता डोअर ओपन होतील. ओपन झाला डोअर. सगळा इंटिरियर आहे इथे दाखवलं आहे, टर्मिनल स्टेशन कफ परेड. मित्रांनो इथे स्टेशन्स दाखवतात कुठे कुठे, म्हणजे ज्या स्टॉपला गाडी थांबणार आहे तिथे लोकेशनचे LED दाखवलेली आहे. स्टॉप्स विधान भवन, माझा लास्ट स्टॉप आहे the cup parade. तिकडे मी उतरणार आहे, परत रिटर्न जाणार आहे CST. मित्रांनो मी आलो आहे कफ परेडच्या इथे मच्छीमार नगर वूड हाऊस जे आहे तिकडे मी तिकडून बाहेर पडलो आहे. डबल डेकर बघा मित्रांनो ACची. आणि हे Cuffe Parade metro station, metro स्थानक हे. आता मी इथूनच खाली जाणार. येताना त्यांनी स्टेअर्स ठेवलेले आहेत, म्हणजे एस्केलेटर ठेवलेले आहेत वरती जाण्यासाठी म्हणजे, आणि खाली उतरण्यासाठी आपले स्टेअर्स आहेत नॉर्मल. एक चांगली गोष्ट आहे. विप्स मी याआधी कधी आलो नव्हतो ह्या साईडला, पण पहिल्यांदा आलो आहे. आता बघा metro मी तुम्हाला आता दाखवलं कसं आहे आणि आतून कशी आहे metro वगैरे, सेम metro आहे आणि काही चेंजेस एवढं नाही, फक्त एवढंच की अंडरग्राऊंड आहे, ती वरती आहे रोड साईडला आणि अंडरग्राऊंडला आहे, पण थर्ड अंडरग्राऊंडला आहे. असं नाही की आपण एकदाच खाली गेलात की फर्स्ट अंडरग्राऊंड, सेकंड अंडरग्राऊंड उतरल्यानंतर थर्ड अंडरग्राऊंडला आहे ती. त्याच्यामुळे सेकंड अंडरग्राऊंडला I think हे तिकीट काउंटरचं मी तुम्हाला दाखवलं, ते बघितलं तुम्ही, चांगलं आहे. आणि जवळजवळचे स्टॉप्स आहेत त्याच्यामुळे बरं वाटतं, तुम्ही जाऊ शकता लगेच, रिक्षा विक्षा टॅक्सी करायची गरज नाही. ठीक आहे, ज्याला ते जर ते त्यांच्या प्लेसला जायचं असेल तर ते ते प्लेस ते आहेत, ते स्टॉप्स दाखवलेले आहेत त्यांनी, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला सगळे तुम्हाला डिटेल्स दाखवीन, त्याप्रमाणे तुम्ही पण प्रवास करा, एन्जॉय करा. चला आता मी रिटर्न जायचं मी बघतो CSTला परत जाऊन, तिकडून मी वरचा जो गेट आहे तुम्हाला दाखवायचा राहिला तो मी दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, मला एक मी दुसऱ्यांना एक विचारलं बाहेरच्या माणसांना की जिकडून आपण बाहेर येतो एक्झिटला, त्याच एक्झिटने आतमध्ये जाऊ शकतो का? तर ते बोलले की हो, एक्झिटने, त्याच एक्झिटने तुम्ही आतमध्ये पण जाऊ शकता. एक कारण की प्लॅटफॉर्म एकच आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुठून पण, असं काय नाही की रोज तर रस्ता क्रॉस करून त्या साईडने जावं असं काय नाही, कुठून पण जाऊ शकता तुम्ही. तर बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला पूर्ण प्लॅटफॉर्म खाली आहे, कारण की आज आहे सॅटर्डे, थर्ड सॅटर्डे असला तरी पण आज धनतेरस आहे. धनत्रयोदशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि पूर्ण ट्रेन पण खाली आहे, सगळं प्लॅटफॉर्म पण खाली आहे. सकाळी काहीतरी I think so 8 ते 10 मध्ये काहीतरी पब्लिक असते. इथे मॅप दिलेला आहे, हे बघा आपण आता उभे आहोत, आपण हे बघा खाली उभे आहोत कफ परेडला. ते आपण जाणार छत्रपती शिवाजी महाराजला टर्मिनस त्या स्टॉपला. metro आहेत, भांडूप metro वगैरे सगळं ते वरतून जाणार, म्हणजे बाय रोड जाणार आहे, असा मॅप आहे. आता ट्रेनची वाट बघूया, ट्रेनची वाट बघूया आता. चला जाऊया रिटर्न छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, तिकडेच भेटूया आता. चला चला आपली ट्रेन आली आहे. खूप चालायला लागतं एवढंच आहे, बाकी प्रवास एक नंबर आहे, फुल. मला तर बरं वाटलं, तुम्हाला पण तुम्ही जाऊन ट्राय करा, तुम्हाला पण बरं वाटेल. बघत राहा व्हिडिओ. मग मित्रांनो आपण त्या एक्झिटने आलेलो, त्या एंट्रीने आलेलो, आता आपण ह्या एक्झिटने जाणार आहोत. हा तो कुठे माहिती आहे, अंडरग्राऊंडच्या बाहेर जे आपण पडतो ना तिकडे गेट आहे, तो तुम्हाला दाखवायचा होता. चला बाहेरून जे जे डिझाईन बनवलेलं आहे ना ते काचेचं, ते तुम्हाला दाखवायचं मला. गेट कसा वाटतो तो, म्हणजे बाहेरच्या देशांसारखाच वाटतो सेम. बघा बघा मित्रांनो, हे ते एक्झिट आहे आपलं महानगरपालिकेचं अंडरग्राऊंड, जिकडून मार्केटने येतो, मार्केटहून त्या स्टेशनला जातो. आणि हा एंट्रन्स आहे याचा छत्रपती शिवाजी महाराज metro लाईनचा A3.
आपण आतून गेलेलो, आता हे बाहेरून आहे, तर तुम्हाला दाखवतो बाहेरून मी. झुणका भाकर वगैरे स्टॉल आहे, ते तुम्हाला माहिती असतील. हे बघा, इथे सगळे ज्युसेसचे दुकान आहेत. बघा, हे असं दिसतं बाहेरून, असा एंट्रन्स आहे metro A3 लाईनचा. असा गेट बनवलेला आहे. आणि हे लिफ्ट्स आहेत, पण लिफ्ट्स अजून वर्किंग नाही करत आहेत, त्याच्यामुळे असा काचेचा गेट आहे पूर्ण. आणि समोर हे BMC आहे, BMC colony. आणि समोर आहे आपलं सेंट्रल रेल्वे लाईनचं आणि हार्बरचं स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर मित्रांनो, मी तर तिकीट ऑनलाईन काढलेलं, त्याच्यामुळे मला मोबाईल फक्त स्कॅन करायचं होतं. तिकीट तिकडे काढलं तर ते पेपरमध्ये एक QR code येतो, तो तुम्हाला प्रेस फक्त तिकडे टच करायचा. सेमच आहे फक्त मोबाईल आणि पेपर बस. पण सही आहे. चेकिंग बिकिंग आणि कॅमेरे खूप आहेत. आणि आता मी गेलो तर मला ब्लॉग करायला, मी तिकडे कप परेडला पोचलो ना, तर ब्लॉग करायला मला म्हणजे असे थांबवत होते, तरी पण मी त्यांना मला असं असं बाकीचे पण व्हिडिओ केले ना, ते तेवढ्यापुरती होते पहिले 2-3 दिवस. नंतर ठीक आहे, मी पुढे मी थांबवतो. तोपर्यंत जेवढं मी व्हिडिओ मी दाखवलं ते तुम्ही माहिती करून घ्या आणि बघितलात ना, तुम्हाला कसं वाटलं, व्हिडिओची पूर्ण माहिती भेटलं तर नक्की लाईक करा. आणि ते सगळं मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तिकीट कसं काढायचं, कुठे कार्यालय वगैरे, कुठून तुम्ही एंटर करायचं, एक्झिट करायचं, सगळं तिकडे दाखवलेलं आहे. कोणाला काही विचारायची गरज पण नाही, तिकडे सगळं मॅपद्वारे आणि तिकडे सगळे बोर्ड्स लावलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्याप्रमाणे जाऊ शकता. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा. आणि ह्याचं तिकीट कार्यालयामध्ये पण तुम्ही आतमध्ये जाऊन पण काढू शकता आणि बाहेर ऑनलाईन पण काढू शकता. ऑनलाईनचं मी तुम्हाला ॲप पण दाखवतो, म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक पाठवतो, ती तुम्ही क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता, त्याच्यातून तुम्ही तिकीट काढू शकता. रिटर्न पण वन वे सगळं, त्याच्यात तुम्ही मॅप्स वगैरे सगळं बघू शकता कसं आहे वगैरे सिस्टम, ते बघत राहा. आणि असेच व्हिडिओ येत राहतील. व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझ्या चॅनलचे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ येत राहतील, तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.